नाही लाव, हातातच ना? नाही, नको ना. आज या ठिकाणी शिवजन्म जुन्नरमधील सर्व ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य असतील, या ठिकाणी आमचे एक सहकारी जे तिसऱ्यांदा सरपंच झाले होते, बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोगचे एक कर्तबगार, कर्तव्यदक्ष व आदर्श सरपंच श्री संतोषभाऊ देशमुख यांच्या झालेल्या निर्घृण हत्येविरुद्ध त्यांच्यावर जो अमानुष, अमानवी, क्रूर अशा प्रकारचा हल्ला करून त्यांना जे ठार मारण्यात आलं, या घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आज जुन्नर तालुक्यातील सर्व सरपंच मंडळी या ठिकाणी एकत्र आलेलो आहे. लोकशाहीला काळीमा फासणारी घटना या ठिकाणी घडलेली आहे. म्हणजे पूर्वीच्या जमान्यात म्हणलं जायचं की राक्षसाच्या हातून मारलं जायचं, परंतु राक्षसांनाही लाजवील अशा प्रकारचं रा अराक्षसी कृत्य या नराधमांनी केलेलं आहे. आमचे सर्व सरपंचांच्या वतीने, या जुन्नर तालुक्यातील तमाम जनतेच्या वतीने मागणी आहे, या हल्ल्यातील आरोपींना तात्काळ अटक करून त्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी, त्या तरच या ठिकाणी लोकप्रतिनिधी समाधान होईल. की समाजामध्ये काम करत असताना, लोकांच्या हितांची कामं करत असताना अशा प्रकारचे हल्ले होत असतील, अशा प्रकारचे जर हत्या घेतल्या जात असतील तर कोणी यायचं पुढे समाजासाठी काम करण्यासाठी. त्यामुळे आमचे दुसरे मान्य तहसीलदार साहेब आहेत, मान्य पोलीस अधिकारी देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना आमची दुसरी एक मागणी आहे की समाजामध्ये जे लोकप्रतिनिधी सरपंच असतील, इतर स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये काम करणारे प्रतिनिधी असतील, त्यांना एक कायद्याद्वारे चांगल्या प्रकारे संरक्षण देण्यासाठी आपण लवकरात लवकर कार्यवाही देखील करावी अशी देखील आमची मागणी आहे. आम्ही सर्वजण पुन्हा एकदा बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या झालेल्या हत्येचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो. या नराधमांना तात्काळ अटक करून लवकरात लवकर कारवाई करावी अशी या ठिकाणी मागणी करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सांगू इच्छितो, ही कार्यवाही लवकरात लवकर अनेक सरपंच संघटनांनी या ठिकाणी डेडलाईन दिल्या आहे सात जानेवारीपर्यंत. आम्ही देखील या ठिकाणी सांगतो, जर सात जानेवारीपर्यंत या हल्लेखोरांना अटक झाली नाही आणि अतिशय उग्र स्वरूपात या ठिकाणी आंदोलन उभं केलं जाणार. व शिवजन्मभूमी आहे, एक आदर्श, कुठल्याही गावाचं काम असू द्या, या ठिकाणी आदर्श व्यक्त केला जातो, आदर्श राहिला जातो हा जुन्नर तालुका. त्यामुळे चांगल्या प्रकारचं अतिशय उग्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी जुन्नर तालुक्यात उभं राहिलं असं मी या ठिकाणी निक्षून सांगतो.
बोला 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 तुम्ही.
जय शिवराय. वारंवार आंदोलनं करण्याची वेळ येते आज आमच्यावर. खूप लाजीरवाणी गोष्ट आहे.
खरं तर असं व्हायला नाही पाहिजे. आज बीड जिल्ह्यातील संतोष देशमुख हे जे सरपंच आज लोकसेवक म्हणून यांची नेमणूक झाली होती. खरं तर जनतेची सेवा करणं हे सरपंचांचं आद्य कर्तव्य आणि आज सरपंचावर ही निर्घृण हर हत्या ज्यांनी केली आहे त्या दोषींवर तशीच त्यांच्या त्यांच्यावर जसा अमानवी हल्ला केला आहे, जसं त्यांचं हत्या करण्यात आली तशीच त्यांची हत्या करण्यात यावी, त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई व्हावी. आज आम्ही काळी फीत बांधून पूर्ण जुन्नरमधून निषेध व्यक्त करत आहोत त्या हत्यारांविरोधात. त्यांना लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा इतकीच मागणी आमच्या महिला भगिनी आणि सर्व सरपंच बंधू भगिनींच्या वतीनं करते. थांबते. जय शिवराय.
या ठिकाणी राजा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीमध्ये खऱ्या अर्थानं जुन्नर तालुक्यातील तमाम सरपंच मंडळी या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. बीड जिल्ह्यातील मसाज गावचे जे लो लोकनियुक्त सरपंच होते, गेले तीन टर्म त्या ठिकाणी जनतेची सेवा करत होते आणि सेवा करत असताना सर्वसामान्य डोळ्यासमोर ठेवून खऱ्या अर्थानं संतोषभाऊ देशमुख हे जनतेची सेवा करत असताना आज त्यांच्यावरती जे एवढं मोठं संकट आलं, निर्घृण त्यांची हत्या करण्यात आली, त्याच्या निषेधार्था अर्थी खऱ्या अर्थानं या शिवजन्मभूमीतील सर्व सरपंच मंडळी, उपसरपंच मंडळी, ग्रामपंचायत सदस्य मंडळी या ठिकाणी आज उपस्थित झालेले आहे. खऱ्या अर्थानं जनतेची कामं करण्यासाठी सरपंच हे नियुक्त केलेले असतात. नियुक्त केलेले असताना जर सर्वसामान्य जनतेच्या हिता हित बघत असताना जर अशा प्रकारचे प्रकार घडत असतील तर अतिशय हे निंदनीय गोष्ट आहे. आणि खऱ्या अर्थानं या सरकारला मी विनंती करेल की भविष्यामध्ये अशा प्रकारचं कुठल्याही लोकनियुक्त सरपंच असेल, कुठलाही पदाधिकारी असेल, यांच्यावर अशा प्रकारचं कुठल्याही प्रकारचा हल्ला किंवा कुठल्याही प्रकारचं संकट आलं नाही पाहिजे. खऱ्या अर्थानं पोलीस डिपार्टमेंट असेल, तहसीलदार विभाग असेल, यांनी खऱ्या अर्थानं लोकनियुक्त सरपंच असतील, सदस्य असतील किंवा जे जे पदाधिकारी असतील त्यांनी जेव्हा जेव्हा कारवाई केली जाईल, जेव्हा जेव्हा तक्रार नोंदवली जाईल त्यावेळेस जास्तीचं सहकार्य करून, जास्तीचं प्राधान्य देऊन त्यांना सहकार्य केलं पाहिजे. कारण हे लोक खऱ्या अर्थानं आपला प्रपंच सोडून जनतेच्या सेवेसाठी रस्त्यावर अहोरात्र उतरत असतात, रात्र अपरात्र कधीही बघत नाहीत. जेव्हा एखादा एखाद्यावर अन्याय झाला आणि त्याचा फोन आला तर त्यावेळेस सरपंच हे बिचारे रात्री अपरात्री कोणी सोबत असो नसो, परंतु जनतेच्या सेवेसाठी त्या ठिकाणी जनतेवरील अन्याय दूर करण्यासाठी धावून जातात. आणि जर जनतेच्या अन्याय दूर करणाऱ्यावरती जर ही परिस्थिती येत असेल तर हे अतिशय भयान आहे. म्हणून महाराष्ट्र शासनाला मी विनंती करेल की भविष्यामध्ये असं कुठेही होता कामा नाही. आज जुन्नर तालुक्यातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीतील सर्व सरपंच मंडळी या ठिकाणी खऱ्या अर्थानं आमच्या संतोष भाऊंच्या झाले संतोष भाऊवर झाले संतोष भाऊ देशमुख यांच्यावर झालेल्या अन्यायाच्या निषेधार्थ या ठिकाणी एकत्र झालेले आहेत. त्याबद्दल मी खऱ्या अर्थाने मीडियासमोर या ठिकाणी आपल्या सर्वांचा आभार मानतो. आपण सर्वजण एका फोनवर, एका मेसेजवर या ठिकाणी उपस्थित झाले आणि भविष्यामध्ये होणाऱ्या अन्यायाच्या विरुद्ध आपण पेटून उठलात. भविष्यात जर सात तारखेपर्यंत कोणत्याही प्रकारची जर अपराधींवरती ज्यांनी अपराध केला आहे त्यांच्यावरती कारवाई झाली नाही तर आम्ही सात तारखेनंतर जुन्नर तालुक्यातील सर्व मोठ सरपंच मोठ्या संख्येने या ठिकाणी तहसीलदार व तहसील कार्यालयावर मोर्चा आणू आणि त्याचा निषेध करू असं या ठिकाणी जाहीर आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
सर्वांना जय शिवराय. आज या ठिकाणी आम्ही सर्वजण बीड तालुक्यातील संतोष देशमुख आमचे बंधू, सरपंच बंधू यांची हत्या झाली, त्यांच्या निषार निषेधार्थ आम्ही या ठिकाणी जुन्नर तालुक्यातील सर्व सरपंच बंधू भगिनी उपस्थित आहोत. खरं तर अतिशय वाईट गोष्ट आहे की जे सरपंच आपल्या गावासाठी चांगली कामं करतात, सर्वांचे संरक्षण करतात आणि त्यांच्यावर एक हत्या, त्यांची हत्या होते. खरं तर सर्वांना न्याय मागण्यासाठी रस्त्यावर उतरावं लागतं. त्यांच्या कुटुंबाची सर्वांनी खरं तर काळजी करावी आणि आज उप सर्वजण उपस्थित राहिले त्याबद्दल मी सर्वांचं मनापासून आभार मानते आणि त्या सर्व आरोपींना कठोरात कठोर शिक्षा मिळावी, फाशीची शिक्षा मिळावी अशी खरं तर आम्ही सर्व सरपंच मंडळी विनंती करत आहोत. थांबते, धन्यवाद.
यांना न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. सरपंच संतोष देशमुख यांना
न्याय मिळालाच पाहिजे,
सरपंच संतोष देशमुख यांना
न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
प्रथमतः सर्व सरपंच बंधू भगिनींच्या वतीने आपण संतोष भाऊ देशमुख यांना एक श्रद्धांजली थोडक्यात वाहूया आणि नंतर मी आपलं मनोगत. ओम शांती, ओम शांती. बीड जिल्ह्यातील सर्वांना पहिला जय शिवराय. खरं तर बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच, एक कर्तव्यदक्ष सरपंच संतोष देशमुख यांची जी निगरून हत्या झालेली आहे, अमानवीय कृत्य करून त्यांच्यावर जो त्यांचा जो त्यांच्यावर घाला घातलेला आहे, याबद्दल खरं तर आम्ही सगळे जुन्नर तालुक्यातील शिवजन्मभूमीतील सगळे सरपंच एकत्रित झालेलो आहोत. आत्ताही माझ्या पूर्वीच्या सगळ्या सरपंचांनी त्यांच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. सात जानेवारी ही सर्व स जु महाराष्ट्रातल्या सरपंच संघटनेंनी राज्य शासनाला डेडलाईन दिलेली आहे साहेब. त्या डेडलाईन पर् पर्यंत जर या खुनातील जे जे आरोपी असतील त्यांना जर शिक्षा झाली नाही किंवा त्यांना त्यांच्यावर योग्य ती कारवाई झाली नाही तर इथून पुढं खरं तर आपल्या पुढं आम्ही सांगतो की आम्ही गाव बंद तर करणार आहोत, पण तालुकासुद्धा आम्ही सगळेजण बंद करणार आहोत. आणि भविष्यात जाऊन ज्या लोकप्रतिनिधींना आम्ही निवडून देतो त्यांना जर या गोष्टीसाठी न्याय देता येत नसेल तर त्यांच्याही निवडणुकींवर आम्ही गावं सगळे बहिष्कार घालण्याचा निर्णय घेऊ. एवढंच मी तुम्हाला या सगळ्या सरपंच जुन्नर तालुक्याच्या सगळ्या सरपंचाच्या वतीने सांगतो. खरं तर आपण सर्वजण इथं उपस्थित झालात त्याबद्दल प्रशासनाच्या अधिकाऱ्यांचे पण आम्ही धन्यवाद व्यक्त करतो. आमचं म्हणणं ऐकून घेतलं आपण आणि आपण आपलं आमचं जे म्हणणं आहे ते आपल्या वरिष्ठ पातळीवर लवकरात लवकर कळवावं आणि या आरोपींना जे जे ज्यांनी कृत्य केलं आहे त्याच्यामध्ये मग कोणी मोठा आहे छोटा आहे हे न बघता कारवाई करावी आणि सगळ्या महाराष्ट्रातील तमाम सरपंचांना न्याय द्यावा आणि सर्वसामान्य लोकांना न्याय द्यावा अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आज सरपंचांच्या वतीनं बीड जिल्ह्यातील जे संतोष कुमार देशमुख यांची जी हत्या झालेली याबाबत त्यांनी जे निवेदन दिलेलं आहे या निवेदनाची तात्काळ कार्यवाही होण्यासाठी आम्ही आज शासनाकडे त्याचा पाठपुरावा करू तात्काळ.
धन्यवाद.
निषेध असो.
बोला सर.
शिवजन्मभूमी जुन्नर येथील सर्व गावातील सरपंच, उपसरपंच आणि इतर सदस्य, आज आपण या ठिकाणी सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ शासनाला ज्या काही आपल्या सूचना आहेत त्या देण्यासाठी, त्याचं निवेदन देण्यासाठी आज आपण सर्वजण या ठिकाणी एकत्रित जमलात. खरं तर घडलेली घटना खूप क्रूर आहे. आपण पण समाज माध्यमात काम करत असता, गाव पातळीवरती काम करत असता, आमच्याही पोलीस विभागाचं कुठलंही काम असेल तर सर्वात पहिल्यांदा आम्ही गावच्या सरपंचांना कॉल करतो आणि तेही आम्हाला सर्व पातळीवरती गावातील काही मदत असेल तर ते आम्हाला मदत करतात. खरं तर अशा घटना घडणं म्हणजे हे आमचं एक अपयश आहे किंवा त्या आरोपींचा शोध घेणं सुरू आहे. सध्या त्याचा तपास सी आय डीकडे वर्ग करण्यात आलेला आहे आणि सी आय डी खूप मोठ्या पातळीवरती या तपासामध्ये खूप मोठे अधिकारी आहेत आणि याचा लवकरात लवकर तपास लागावा, जे मेन आरोपी आहेत ते पण अटक व्हावेत. ही जी तुम्ही निवेदन दिलेलं आहे आमच्याकडे ते आम्ही आमच्या वरिष्ठांमार्फत शासनाकडे पोहोचवण्याची प्रक्रिया आम्ही पूर्ण करू आणि त्यांना न्याय मिळावा हीच एवढीच एक अपेक्षा आहे आमची. धन्यवाद.
संतोष देशमुख यांच्या हल् यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा, संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशी, संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशी. छत्रपती शिवाजी महाराज की.
छत्रपती संभाजी महाराज की.